कीर्तनकार असल्यामुळे मला ऐकणारा जो वर्ग आहे, तर याच्यामुळे आपण केलेली चुकीची कामं लवकर बाहेर येतील आणि म्हणून मला जीवे मारण्याच्या धमक्या येणं, कुटुंबाला मानसिक त्रास देणं आणि आता ही पत्रकार परिषद झाल्यानंतर सुद्धा अनेक प्रसंग माझ्या कुटुंबावर ओढवणार आहेत, याची जबाबदारी घेणार कोण? आणि मी माझा विषय आता पूर्ण करतो की भूमी अभिलेखची मोजण्यांची रद्द झालेली जी निकालाची प्रत आहे ती PMRDA प्रशासनाकडे आली आणि PMRDA प्रशासनानं संबंधित बेकायदेशीर जे बांधकाम माझ्या वडिलोपार्जित जागेत झालं ते निष्कासित करण्याच्या सूचना आणि ऑर्डर सुद्धा काढली. PMRDA प्रशासनानं चुकीचं आणि बेकायदेशीर झालेलं जे बांधकाम आहे ते निष्कासित करण्याची सूचना आणि ऑर्डर सुद्धा काढली आणि या गोष्टीला आज जवळपास 1.5 वर्ष पूर्ण होत आहे. आणि वर्ष होऊन सुद्धा, एक वर्ष होऊन सुद्धा PMRDA प्रशासनाच्या त्या निष्कासित करण्याच्या, अवैध बांधकाम पाडण्याच्या ऑर्डरवर अंमल का होत नाही हा प्रश्न मला प्रशासकीय व्यवस्थेला विचारायचा आहे. आज चुकीच्या मोजण्या ज्या झाल्या होत्या त्याही भूमी अभिलेख विभागानं रद्द केलेल्या आहेत. PMRDA प्रशासनाला ज्या काही पुराव्यांची गरज आहे तेही पुरावे त्यांच्या समोर आहेत. तत्कालीन PMRDA चे आयुक्त राहुल महिवाल या प्रचंड भ्रष्ट अधिकाऱ्यानं माझ्यासारख्या अनेक परिवारांना त्रास दिलेला आहे. मी जाणीवपूर्वक नाव घेतोय आणि जेव्हा मी या प्रकरणाला वाचा फोडतोय तेव्हा महाराष्ट्रभरातून इतके फोन आणि इतके मेसेज, इतके सामान्य लोकांचे निरोप माझ्यापर्यंत आले की तुम्ही पुढे व्हा, या सगळ्या गोष्टी ज्या आमच्याही बाबतीत घडल्या त्या आम्ही घेऊन तुमच्या पाठीशी उभं राहतोय. तर तत्कालीन प्रशासकीय यंत्रणेत सक्रिय असणाऱ्या त्या PMRDA चे जे आयुक्त होते राहुल महिवाल यांनी जे संबंधित अवैध बांधकाम जे बिल्डरनी दबाव तंत्र वापरून माझ्या वडिलोपार्जित जागेत केलं होतं ते निष्कासित करण्याची ऑर्डर काढली आणि तदनंतर संबंधित बिल्डर जो सचिन भन्साळी नावाचा आहे तो समोर येऊन त्या आयुक्तांना एक फक्त साधा अर्ज लिहून देतोय समोर बसून आणि एक तासात PMRDA आयुक्त स्वतःच निष्कासित काढल्याचे ऑर्डरचं पत्र रद्द करतात. याला मी समजायचं काय? आम्हाला ती ऑर्डर करण्यासाठी 4 वर्ष लागतात आणि तेच पत्र रद्द करायला PMRDA आयुक्ताला अर्धा तासही लागत नाही. मग हे प्रशासन काम नेमकं करतंय कोणासाठी? मग नेमकं आम्ही सामान्यांनी, शेतकऱ्यांच्या पोरांनी जगायचं की नाही हा तर शासनाने या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर द्यावं की आम्ही जगणंच सोडून द्यायचं का? गेल्या काही दिवसांमध्ये प्रसार माध्यमांवर सातत्यानं एक स्क्रिप्ट वाचली जाते की महाराजांना हे शोभतं का? अरे आमच्या कबाडी बुक्का जरी असला, गळ्यात तुळशीची माळ जरी असली तरी त्या दुसऱ्या नाण्याची बाजू अशी की आम्ही एकीकडे तुकोबारायांचे वारकरी जरी असलो तरी दुसरीकडे छत्रपती शिवरायांचे धारकरी सुद्धा आहे.
ज्या तुकोबारायांच्या साहित्याचा आम्ही प्रचार आणि प्रसार करतोय, वाङ्मय प्रसारित करतोय किंवा अभ्यासक आहोत, ते वाङ्मय आम्हाला स्पष्ट असं सांगते की भले तरी देव काशीची लंगोटी नाथाळाची माता हनू काठी. की जर आपल्या कुटुंबावर, आपल्या न्यायिक हक्कांवर कोणी गदा आणत असेल, मुस्कटदाबी करत असेल, गळचेपी करत असेल आणि दबाव तंत्राचा वापर करून तुमचं आयुष्य कोणी उद्ध्वस्त करत असेल तर तुम्ही तुमच्या खांद्यावर असलेल्या भगव्या पताकेचा दांडकं वापरणं सुद्धा त्या ठिकाणी गरजेचं आहे, हे मी स्पष्ट सांगतो. हा जो सचिन भन्साळी आणि प्रकाश भन्साळी नावाचा बिल्डर परिवार आहे, या परिवारावर तालुक्यातल्या वेगवेगळ्या पोलीस स्टेशनवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत.
चोरी, फसवणूक.
चोरीचा गुन्हा आहे, फसवणुकीचा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल या बिल्डर परिवारावर आहे. आणि अत्यंत गंभीर स्वरूपाची गोष्ट आता सांगतोय, सर्वेंद्रियांचं काम करून ऐका पत्रकार मित्रांनो. जेव्हा या प्रकरणाबद्दल महाराष्ट्रभरातल्या जनतेनं मला आवाहन केलं की महाराज सत्य मांडा, आणि जेव्हा ही पत्रकार परिषद घेण्यासाठी मी आज तुमच्या समोर बसतोय, माझ्या परिसरातील चाकण MIDC मधील अनेक शेतकरी परिवार मला येऊन भेटले आणि त्यातला एक शेतकरी परिवार आज या ठिकाणी उपस्थित आहे, ज्यांचं नाव लोंढे आहे. समोर उभे राहिले, तुम्ही सगळ्यांच्या समोर न घाबरता उभं राहा. हा लोंढे परिवार चाकण MIDCच्या हद्दीतील वराळे गावचा आहे आणि चाकण बसा खाली, चाकण MIDCच्या हद्दीतील वराळे गावचा हा लोंढे परिवार एका, मी जबाबदारीने बोलतोय, एका विशिष्ट वेगळ्या जातीचा असल्या कारणानं या भन्साळी कुटुंबियांनी प्रचंड दबाव तंत्र वापरून आज त्यांचं जगणं हराम केलंय, त्यांची जमीनही लुबाडलेली आहे. आणि सचिन भन्साळी आणि प्रकाश भन्साळी कुटुंबियावर या व्यक्तींनी केलेल्या लुबाडणी विरोधात आणि त्रासाबद्दल ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केलेला आहे. आता या भन्साळी कुटुंबियांवर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल असून सुद्धा कारवाई न होणं आणि आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी लढत असताना आम्हाला रात्रभर डांबून ठेवणं, मला प्रश्न पडतोय की प्रस्थापित व्यवस्था नेमकं काम करतेय कोणासाठी? पोलीस व्यवस्थेबद्दल माझा निश्चित टोकाचा राग नाहीये, पण पोलीस व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह माझ्या दृष्टीने असं उपस्थित होत आहे की कोणत्याही प्रकारचा गंभीर गुन्हा माझ्यावर दाखल नसताना मला रात्रभर तिथं डांबून ठेवण्यात आलं. मानवाधिकारांचं उल्लंघन करून मला रात्रभर जेवण सुद्धा दिलं नाही, मला पाणी सुद्धा दिलं नाही, शिवाय माझ्या वकिलांना सुद्धा माझ्यापर्यंत पोहोचू दिलं नाही, मलाही वकिलांशी बोलण्यासाठी मज्जाव करण्यात आला. एका धनदांडग्या बिल्डरला या भन्साळी कुटुंबाला वाचवण्यासाठी आज पुणे शहरातलं नवे नवे महाराष्ट्रातलं संपूर्ण प्रशासन, PMRDA प्रशासन या भन्साळीच्या पाठीशी एक दैवत म्हणून उभं राहिलंय. सामान्यांच्या वतीनं माझा प्रश्न आहे की नेमकं आम्ही शेतकऱ्यांच्या पोरांनी जगायचं की नाही?